नमस्कार मैत्रिणींनो, Life Tips चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यातील सोमवारची कथा पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला पण विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आटपाट नगर होते, तिथे एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुन्यांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडंभरडं, राहायला गुरांचं बेट दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. नावडती राणी गुरांना चारा देण्यासाठी जंगलात घेऊन गेली. त्या दिवशी श्रावणातील पहिला सोमवार होता. तिथे तिला नागकन्या देवकन्यांची भेट झाली. नावडत्या राणीने त्यांना विचारले, बाई ओ बाई, कुठे जाता? महादेवांच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. नावडत्या राणीने आश्चर्याने विचारले, याने काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी नावडत्या राणीला विचारले, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. त्यावेळी नावडती राणी म्हणाली, काय गं बायानो, वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठभर तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा नणंद जावा व्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी अंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा पाच वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठीकरता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं होतं ते तिने गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली.
आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा भावा नणंद जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती करे देवा असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारले, तुझा देव कुठे आहे? नावडतीने जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटे कुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. पण राजा आणि आवडत्या राणीला काटे कुटे पुष्कळ लागले. त्यामुळे त्यांना नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांनी सहवर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. स्वयंभू महादेवाचे शिवलिंग तयार झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती राणी पूजा करू लागली. गंधफुलं वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा भावा नणंद जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती करे देवा असे म्हणून शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले आणि राजाने नावडत्या राणीला दागिने घालायला दिले आणि खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसे बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं म्हणून देवळाकडे आणायला गेला. तो तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारले, हे असं कसं झालं? माझा गरिबांचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तारे सुफळ संपूर्ण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.